India T V nine news Maharashtra.
सोलापूर मंगळवेढा रोडवर तिऱ्हे गावापासून दोन किलोमीटर अंतरावर एका स्विफ्ट डिझायर या चारचाकी वाहनाने पाठीमागून दुचाकी वाहनाला जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर असून त्याला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातातील मृताची आणि जखमीची ओळख पटली नाही. हा अपघात रविवारी दुपारी अडीचच्या सुमारास झाला. अपघात इतका भीषण होता की डेस्टिनी या दुचाकी क्रमांक एम एच तेरा ई क्यू शून्य पाचशे सहासष्ट या गाडीला डिझायर या गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने ही गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात उडून पडली आणि त्या गाडीचा चुराडा झाला. स्विफ्ट डिझायर या गाडीचा वेग इतका होता की तिचा ब्रेक न लागल्याने ती सुमारे तीनशे मीटर अंतरावर जाऊन थांबली. अपघात घडताच या रस्त्यावरून जाणारे भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक तात्यासाहेब नागटिळक हे थांबले. त्यांनी तातडीने पोलिसांना आणि महामार्ग पोलिसांना माहिती दिली. पोलीस दाखल झाले आणि त्यांनी तातडीने रुग्णवाहिका बोलावून घेतली आणि जखमींना सोलापूर शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले.